ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मसूर किंवा मसूर डाळ खाल्ली की अर्धांगवायू होतो असं काहींचा समज आहे. हे कितपत सत्य आहे किंवा कितपत असत्य आहे त्याबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ. पौराणिक कथेनुसार मसूर आणि मसूर डाळीबद्दल काही समज आणि गैरसमज आहेत. त्या संदर्भातच मी निष्कर्ष तुमच्या समोर घेऊन येत आहे. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. एका कथेनुसार कामधेनू गाय ही ऋषी जमदग्नी सोबत राहत होती. एकदा सहस्रार्जुनने कामधेनू चोरण्याचा प्रयत्न केला आणि तिच्यावर बाणांनी हल्ला केला. कामधेनूचे रक्त जिथे पडलं तिथं मसूर ही वनस्पती वाढली असं म्हटलं जातं. त्यामुळे हिंदू धर्मग्रंथानुसार मसूर किंवा मसूर डाळ खाणं अशुभ मानलं आहे. त्यामुळे कित्येक हिंदू लोक मसूर खात नाहीत, शिवाय घरात आणत देखील नाहीत. तामसिक अन्न खाल्ले तर अनेक आजार होतात, पण अर्धांगवात एक प्रमुख आजार आहे असा समज झाला असावा. मसुराच्या काही जातीमध्ये LODAP हे न्यूरोटॉक्झिन मज्जासंस्थेवर काम करणारे विष सापडते. त्यामुळे मेंदूत रक्ताच्या गुठळ्या होऊन पॅरालिसिस होऊ शकतो, पण अतिप्रमाणात खाल्ले तरच होऊ शकतो, नाही तर आपलं आरोग्य हे संतुलित राहू शकतं.